आहे ना विवेक म्हणजे काही कळतं ना की मी चोरी करतो हे बरोबर आहे का, मी दया करतो हे बरोबर आहे का, प्रेम करतो हे बरोबर आहे का? ज्याची आपल्याला चाचणी किंवा याची टेस्ट आपल्याला करता येतं, करता येतं ना, प्रत्येकाला विवेक आहे ना. आणि अशा प्रसंगी आपण जर चुकलो गुरुच्या ठिकाणी तर आयुष्याची धुळधाण होऊ शकते. सगळ्यांची होणार नाही. त्याला वाटतं की माझं झालं बरोबर झालं, भलं झालं आहे, कावळा बसला आहे, फांदी पडली आहे, कावळ्याला वाटतं की माझ्याचमुळे फांदी पडली आहे. असं होऊ नये. एक सांगायचं, एक छोटंसं उदाहरण आहे या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे की उमरेडला एक बालकदास बाबा जन्माला आला. बालकदास बाबा मकर धोकडा तुम्हाला माहित असेल, मकर धोकडा या ठिकाणी बाबा बालकदास जन्माला आला. जन्माला म्हणजे जन्म पोटा आईच्या पोटात नाही, तयार झालेला बाबा तयार झाला होता, तयार झाला होता. त्या बाबाच्या दरबारामध्ये भरपूर काही लोक येत होते, तहसीलदार, एसडीओ, पोलीस इन्स्पेक्टर वगैरे सगळे सगळे यायला लागले. पण एक दिवस काय झालं की एक बेवडा, त्याचा भक्तच होता, बेवडा दारू पिऊन आला आणि सरळ त्याच्या दरबारावरती पोहोचला त्याच्या समोर. आता बाजूला दुधी माथ्यात माथा भडकला आणि तो संतापायला लागला आणि तो भडकल्यामुळे त्याचे अनुयायी, अनुचर हे सगळे भडकले. त्यांनी त्या धुनीतला पैसा म्हणजे विस्तव, आग ती त्या बेवड्याच्या अंगावर सोडली आणि बेवड्याची दारू नशा उतरली. तो घरी गेला, व्यवस्थित झाला. काही लोक होते त्याच्या विरोधामध्ये बाबाच्या, त्यांनी त्याला घेऊन आलं आणि बाबाला पकडून घेऊन गेले. आता याचा पैसा भरपूर, तो पैसा ज्याच्याजवळ होता, पेटी जी पेटी होती त्या पोलिसांचं लक्ष नव्हतं, ती पेटी विलास सिरसीकर म्हणून, विकास सिरसीकर ते सांगत होते, नेता होता त्यावेळेचा, मोठा गोडबोले होता, खूप छान, त्याच्या मागे लोक धावायचे. त्याचा जो पैसा होता पोलिसांनी त्याला पकडून घेऊन गेले. मी त्यावेळेला साई कन्व्हेन्शनला होतो, सात वर्ष नोकरी केली. माझ्या ऑफिसमध्ये ते सोने चांदीवाले खानोलकर, त्यांचा मुलगा सुभा सुधाकर, एक इन्स्पेक्टर म्हणजे साई कन्व्हेन्शनला असताना एक सुधाकर म्हणजे खानोलकर, तोही दुसरा केबी खानोलकर होता, तोही बीएससी झाला. असे असंख्य लोक होते. पोथी मात्र समोर नव्हती झाली. पोलिसांनी पकडल्यानंतर ती पोथी गुंडाळल्या गेली. सांगायचं हे आहे आपल्याला की पोथी निर्माण करणारे साहित्यिक लेखक भरपूर आहेत, फसवणारे भरपूर आहेत, पण आपण विवेक जागृत ठेवा. विवेक नव्हता म्हणून आसारामच्या मागे आपण धावलो नाही का?
आसाराम बापूच्या मागे धावलो आपण, जर तो सापडला नसता तर इथल्या बहुसंख्य महिला आसारामच्या मागे गेल्या असत्या. राम रहीम सुद्धा पाकड पकडला म्हणून तर त्याच्या मागे धावले. ते राम रहीम पकडला म्हणून तुम्ही गेले नाही, अन्यथा त्याच्या मागे धावले असते. असे असंख्य बाबा आज पीक निर्माण झालंय. माझं एवढंच सांगणं आहे की जो चमत्कार आणि दिखावा करतो, जो तुमच्या इथे मंदिरामध्ये लावून झेंडे लावतो, फोटो लावतो, प्रसिद्धी स्वतःची देतो, तो गुरु नाही. गुरु कोण आहे? विवेकानंद, ज्ञानेश्वर, तुकाराम, सावता माळी, हे बाबा तुकडोजी महाराज, हे बाबा हे संत होते. काही राष्ट्रीय पुरुषही होते. गुरु म्हणजे काय बाबांनाच नाही तर राष्ट्रीय पुरुषांना आपल्याला ठेवायचे आहे. चमत्कार करतो म्हणून बिलकुल त्याला बात करायचं आहे. चमत्कार जगामध्ये दुनियेमध्ये कोणीही नाही, कुठेही नाही. सृष्टीवरती जर चमत्कार असता तर पाकिस्तानाने आपल्यावरती अणुबॉम्ब नसला टाकला नसता, त्यांनी मंत्र टाकले असते. सरकारने त्याचं संशोधन मंडळ तयार केलं असतं. पण असं कधी घडतं का? कधीही घडत नाही. म्हणून मी तुम्हाला महिलांना विशेषतः सांगतो, महिला अंधश्रद्धा जास्त असतात. तो कोणता शर्मा आला तर वर्मा, एक जल लोटा, एक जल पाणी आणि समस्या का हल. हा, एक समस्या का हल. आणि महिलाच जात होत्या तिथे जास्तीत जास्त, आणि पुरुषांना बाध्य करत होते. पण पुरुषांचे कर्तव्य होतं की आपल्या महिलांना सांभाळण्याची जबाबदारी पुरुषांची होती, पण आपण तसं करत नाही. म्हणून आपल्याला माझा या आमच्या योगा नृत्य म्हणजे योग नृत्य म्हणजे केवळ व्यायाम आणि म्हणजे शरीर सामर्थ्य नाही, तर मानसिक सामर्थ्य सुद्धा मिळवलं पाहिजे. आणि मानसिक सामर्थ्य मिळवण्यासाठीच हा योग गुरु आपण सांभाळतो आहे, हे लक्षात ठेवा आहे. पुढे अंधश्रद्धेला फसू नका, एवढीच मी शुभेच्छा देतो. गुरु गुरु पौर्णिमेच्या निमित्ताने गुरु एक चांगला सात्विक मार्गदर्शक असावा. त्यामध्ये आम्ही सावित्रीबाईला सुद्धा गुरु म्हणू शकतो. त्या सावित्रीबाईंनी मरतपर्यंत रोग्यांची सेवा केली, स्वतःचा जीव वाहून घेतला. ही सेवा म्हणजे ती गुरु. आणि म्हणून विवेक बुद्धी ठेवा, जागरूक राहा, गुरुच्या मागे धावू नका. कुठलाही चमत्कार जर सिद्ध करत असेल तर चमत्कार नाही आहे, चमत्कार बाप दाखवण्याचे श्राद्ध कर, या दृष्टीने वागा. धन्यवाद.
खूप छान सर, आजच्या या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आम्हाला खूप छान असं मार्गदर्शन केलं. आपल्या सामाजिक कार्याबद्दल, आपण करत असलेल्या या परिसरातील नागरिकांच्या सेवेबद्दल आपल्या या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्येष्ठ नागरिक परिवार आणि योग नृत्य परिवारातर्फे आपला हा सत्कार होत आहे. आपण खरंच
गुरु म्हणून त्यांनी स्थान दिलं आपल्या, त्यांना त्यांना आपण स्थान दिलं आणि ते व्यवस्थित सांभाळत आहे. आमचे सुनील वंजारी सर, सुनील वंजारीचं योग नृत्य अतिशय व्यवस्थित आहे, ते परफेक्ट पाठवून झालेले आहेत आणि त्यांनी असंच मार्गदर्शन सतत करत राहावं अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा करतोय. आणि दुसरे आमचे संजय रेपाडे, ते आल्यापासनं या मैदानामध्ये ते आपल्यासोबत सतत आहेत, तेही सुद्धा एक चांगल्या प्रकारचं सांभाळ करून राहिले आणि आपल्याला दिशा देऊन राहिले, एक योग्य दिशा देऊन राहिले, त्याबद्दल मी त्यांचाही सुद्धा आभार मानतो.
विशेष म्हणजे एक सांगायचं म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन त्याही सुद्धा एक आपल्याला मिळालेले आहेत, जुळलेले आहेत, त्याबद्दल त्यांचा आभार. एक वैशिष्ट्य सांगतोय की या ठिकाणी आपण येत आहोत, एक सांगायची सूचना सांगायची आहे की बरेचसे समोर आता मी सुद्धा मला जुळत नाही पूर्णपणे, मलाही सुद्धा जुळत नाही, म्हणून मी शेवटी मागे राहतो. आता कमीपणा मला वाटत नाही, फक्त मी सूचना देण्याचं काम करू शकतो व्यवस्थित, पण तू गाईड नाही करू शकत डायरेक्ट. तर त्या दृष्टीने आपण सुद्धा ज्यांना ज्यांना जुळत नाही की जे नवीन आहेत त्यांना येणार आहे, पक्का आहे, ज्यांना जुळत नाही त्यांनाही जुळणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी समोरच्यांसमोर ठेवायचं आहे, कारण त्यांचं मार्गदर्शन तेच आपले गुरु आहे. समोरचा जो बसेल, जो समोर असेल त्याचाच तोच आपला गुरु असं समजून त्यांना संधी द्या, त्यांना संधी द्या. म्हणण्याची वेळ वाट पाहू नका, कारण की म्हणण्याची वेळ वाट आपण एवढ्या जबाबदार व्यक्ती आहोत की आपल्याला म्हणणं हे काट्यासारखं शरीर. मी सुद्धा चिटणीस बगीच्यामध्ये होतो, माझं काही चुकत होतं तर मला असं वाटत की माझं बरोबरच आहे, अगदी बरोबर आहे असंच वाटत होतं. पण जेव्हा एकाने सांगितलं, एकानेच सांगितलं फक्त सर तुम्ही घाई करता, त्या दिवसापासून मी मागे राहिलेलो आहे. आणि म्हणून आजही मी त्या सूचनेचा फॉलो करतो. आपणालाही सुद्धा तशी सूचना आहे, विनंती. धन्यवाद.
आजच्या या ज्येष्ठ नागरिक मित्र परिवार आणि योग नृत्य परिवार वैभवनगर यांच्यातर्फे आमच्या या या ठिकाणी सत्कार करण्यात आला. असेच आमचे प्रयत्न या ग्रुपसाठी सुरू राहतील. जे काही सामाजिक कार्य आहे, आपले काही उपक्रम आहेत, त्या उपक्रमात आपण हिरिरीने भाग घ्यावा आणि सहकार्य करावं हीच मी या प्रसंगी सदिच्छा व्यक्त करतो.
हे जे स्वागत समारंभ कार्यक्रम घेतला ते आपण आपुलकी ग्रुपचे सहकारी जुगल किशोर मुंधडा, त्यांचं नाव जरा लांब होतं त्याच्यामुळे माझ्या लक्षात आलं नाही, पण जुगल किशोर मुंधडा यांनी हा प्रसंग घडवून आणला आहे आणि आपण सर्व त्यांचे आभारी आहोत. आपण त्यांच्या निमित्ताने चार टाळ्या वाजवाव्या अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
हा प्रसिद्धी प्रमुख kosare maharaj या ठिकाणी मी आपलाही या प्रसंगी शाल श्रीफळ देऊन सत्कार करू इच्छितो. आपले योगदान देत असतात, ग्रुपचा प्रसिद्धी आणि प्रचार करीत असतात. असेच आपले योगदान या ग्रुपसाठी सदैव अशी या प्रसंगी सदिच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी एक क्लास आटोपून आमच्या मुख्य प्रशिक्षिका आदरणीय कोंगे मॅडम, शिल्पाताई कोंगे मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सुद्धा आपल्या या कार्याप्रसंगी सत्कार करण्यात येत आहे. ज्योतिताई ढगे मॅडम, ज्योतिताई ढगे मॅडम या ठिकाणी तिकडलं क्लास आटोपून या ठिकाणी आपण उपस्थित होत आहात. आपल्या या कार्याबद्दल ज्येष्ठ नागरिक आणि योग नृत्य परिवारातर्फे आपला सुद्धा या ठिकाणी सत्कार होत आहे. असेच सहकार्य, असेच योगदान आपलं या ग्रुप करता लाभो अशी सदिच्छा या प्रसंगी व्यक्त करतो. ज्योतिताई ढगे मॅडम आमच्या मुख्याध्यापिका, गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यांचं सुद्धा या ठिकाणी योग नृत्य परिवार आणि महिला नाखाते मॅडम त्यांचा श्रीफळ आणि भेट देऊन सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
असे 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 मॅडमला द्या ना.
अच्छा, ते म्हणतील ते ऑर्डर म्हणतील तेव्हा.
हा तुमचा आहे.
हा शाल आणि श्रीफळ देऊन ज्योतिताई ढगे मॅडम यांचं स्वागत सत्कार आदरणीय मुंद्रा साहेब करतील.
टाळ्या.
हा आता हा खेडीकर साहेब या ठिकाणी ज्योतिताई ढगे मॅडम यांचा सत्कार करतील. धन्यवाद सर, आमचा सत्कार स्वीकारल्याबद्दल धन्यवाद मॅडम, धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी या सत्कारात योगदान दिलं, सहकार्य केलं त्या सर्वांचं या ठिकाणी ग्रुपच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद, आभार.
तेच आमच्यासाठी खरे गुरु आहेत. याचं कारण सांगते. याचं कारण असं आहे की तुम्ही येता आणि म्हणून आम्ही या वैभवनगर गार्डनमध्ये येतो आणि तुम्हाला शिकवत असताना आम्ही सुद्धा शिकत असतो. मनुष्य हा कायम विद्यार्थी असतो. त्याच्यामुळे या गुरु गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा मी आधी सर्वप्रथम तुम्हा सर्वांना देते. ऍक्च्युली आपल्या भारतामध्ये जे आयुर्वेद जे निर्माण झालेलं आहे त्याच्यातच योग संस्कार महत्वाचे सांगितलेले आहेत आणि हे योग संस्कार किंवा आसनं ते त्यातून जन्माला आलेले आहेत. स्वामी विवेकानंदांची एक गोष्ट मला याच्यासाठी आठवते की आता परवाच त्यांची पुण्यतिथी झाली आणि ते परदेशात गेले असताना, अर्थात शिकागोला गेले असताना, बाकी वेगळं काही सांगणार नाही, फक्त एकच वाक्य सांगते की अर्थात तुम्हाला माहिती आहे स्वामी विवेकानंद ते भगवे कपडे घालायचे आणि तिथे गेल्यानंतर एका सुंदरशा तरुणीने त्यांना म्हटलं की अर्थात इंग्रजीत ते बोलले अमेरिकेला किंवा तुम्ही हे असे कपडे घालता आणि आमच्यासारखे सुटाबुटात इतकं सुंदर स्पीच दिलं आणि मग सुटाबुटात का नाही तुम्ही राहत? तर स्वामी विवेकानंदांनी सांगितलं की आमचे भारतीय संस्कारावर विश्वास करतात, ना की केवळ कपड्यांवर. आणि त्याच्यामुळे इथे आपण जे योग संस्कार, योग नृत्याचे संस्कार करत असतो ते महत्वाचे आहे. आणि म्हणून सर्वात शेवटी मी थांबते, कारण की तुम्हाला पण जाण्याची लगबग चेहऱ्यावर मला दिसते आहे. तर या ठिकाणी हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी घडवून आणला, अर्थात सोबतच त्याला प्रतिसाद आपण सर्वांनी दिला, म्हणून आपले सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानते. धन्यवाद.
वंदे करो योग आज के आनंद की. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.